खोमणे साहेब उघडा डोळे बघा नीट, तालुक्यात राजरोशपणे वाळू उपसा व भरणा सुरू. आपले आशीर्वाद तर नाही ना? खोमणे साहेब महसूलच्या अधिकाऱ्यांचेच हात काळे झाले. मंडळ अधिकारी, तलाठी यांच्या आशीर्वादानेच वाळूचा खुलेआम धंदा. गेवराईचे तहसीलदार खोमणेंना वाळू साठ्याची माहिती नाही का? गेवराई तालुक्यातील काठी खुलेआम वाळूचा उपसा होत असून अवैध विक्री होत आहे. दोन दिवसापूर्वी पथकावर झालेल्या हल्ल्याचा गाजावाजा कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले, मात्र महसूलच्या त्यांचेच वाळूच्या अवैध धंद्याने हात काळे असल्याची माहिती आम जनतेला सुद्धा मंडळाधिकारी, तलाठी यांच्या आशीर्वादाने वाळू उपसा होत असून तालुक्याची माहिती आज तुमच्याकडे आहे. वाळूचे साठे तुम्हाला माहीत कसे नाही? सवाल परिसरातील जनतेच्या मनात निर्माण आहे.